दहावी गाडी सुद्धा या ठिकाणी उत्तेजनार्थ म्हणून या ठिकाणी त्या गाडीचा सुद्धा सन्मान केला जाणार आहे. दहा नंबरचं म्हणून गाडी उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून या ठिकाणी पहलवान प्रल्हाद नाना झांजुर्णे तडवळे या गाडीचा या ठिकाणी उत्तेजनार्थ या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. त्याचप्रमाणे आजच्या ज्या गा नऊ गाड्या फायनलसाठी पळाल्या त्या नऊ गाड्यांचा पंचाने या ठिकाणी निकाल आणून दिला. ड्रोन मध्ये निकाल पाहिला. आपण सुद्धा या ठिकाणी ग्रुपवरती ड्रोनचा निकाल पडल्यानंतर पाहू शकता. तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील शेरे हिंदुस्तान किताबाच्या मानकरीसाठी आजच्या मैदानाचा नऊ नंबरचा मानकरी, नवव्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक नऊ मधून पळाली गाडी वेदांत मोरे नगर एक्सप्रेस वजीर या गाडीचा नववा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. तास क्रमांक नऊ होती आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी नवव्या क्रमांकासाठी गाडी पात्र झाली. वेदांत मोरे नगर यांचा नगर एक्सप्रेस वजीर आणि त्याच्याबरोबर पळाला भारत केसरीचा मानकरी सरपंच भूषण भाऊ रानवडे, चेतन शेठ मोकळे आणि सागर शेठ मोकळे यांचा रोलेक्स. रोलेक्स आणि वजीर आजच्या मैदानामध्ये शेर हिंदुस्तान मैदानामध्ये या ठिकाणी नवव्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील आठव्या क्रमांकाचा मानकरी, आठव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पळाली गाडी वैभव जाधव करंडी बिर्या ग्रुप कोरेगाव या गाडीचा आजच्या मैदानातील आठवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. वैभव जाधव करंडी आणि बिराग्रुप कोरेगावकरांचा शंभू आणि त्यांच्याबरोबर पळाला प्रथमेश राजेंद्र फडतरे ललगोड आणि राहुल विठ्ठल कापले कोडोलीकरांचा ट्रिपल हिंद केसरी सोन्या. सोन्या आणि शंभू आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य शेरे हिंदुस्तान किताबाचा सातव्या क्रमांकाचा मानकरी, सात नंबरचा मानकरी तास क्रमांक एक मधून पळाली गाडी विशाल माने शिरंबे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. विशाल माने शिरंबेकरांचा मेहरबान आणि त्यांच्याबरोबर पळाला समीर वैया इस्लामपूर आणि चांगदेव बाजारे अकलूजकरांचा शाहीर. शाहीर आणि मेहरबान आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
आणि आजच्या मैदानाचे मैदानासाठी सहा आणि पाच या दोन गाड्यांना या ठिकाणी विभागून निकाल या ठिकाणी पंचाने दिला. सहा क्रमांक आणि पाच क्रमांक या ठिकाणी दोघांमध्ये सामना निकाल दिला. तास क्रमांक तीन मधून पडले गाडी कुमारी आरोही मोहन देडगे नांदेड सिटी, मनाली सतीश चावरे रायगाव आणि तास क्रमांक आठ मधून पळाली गाडी रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्राचे गुरसाळे या दोन्ही गाड्यांना या ठिकाणी विभागून नंबर दिला. पाच आणि सहा साठी या ठिकाणी सामना निकाल दिला.
दोन्ही गाड्यांमध्ये या ठिकाणी अटीतटीची लढत झाली. त्यामध्ये या ठिकाणी सहाव्या क्रमांकासाठी दोन गाड्यांमध्ये सामना निकाल दिला. तो या ठिकाणी आरोही मोहन शेठ देडगे नांदेड सिटी आणि मनाली सतीश तावरे रायगाव यांचा भारत आणि चतुर. भारत आणि चतुरची गाडी या मैदानामध्ये या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी. त्याचबरोबर रॉयल कारवार ग्रुप महाराष्ट्र राज्य गुरसाळे रमेश शेठ मांडके आणि विष्णू शेठ मांडके यांचा घरचा साथ भैरव आणि जीवा. जीवा आणि भैरव आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील चार नंबरचा मानकरी, चौथ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार मधून पळाली गाडी तन्वी मिथुन भोसले जीवा टॅलेंट ग्रुप क्षेत्र माऊली या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चौथा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली तन्वी मिथुन जाधव जीवा टॅलेंट ग्रुप क्षेत्र माऊलीकरांचा स्वास्तिक आणि ज्यांच्याबरोबर पळाला अमोल सुरेश शिंदे भैया सरपंच ग्रुप असलगावकरांचा सुंदर. सुंदर आणि स्वास्तिक आजच्या मैदानामधील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
शेरे हिंदुस्तान किताबाचा तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर या गाडीचा आजच्या मैदानामधील तिसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली प्रशांत ड्रायव्हर चिंचणे, अक्षय शिवाजी मोरे गोडोली आणि गणेश जगताप पंधरेकरांचा रायबा पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला निष्णारे प्रसन्न बलमा ग्रुप शिरस्वस्तीकरांचा टार्झन. सुंदर गाडी पळावली दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकरांनी त्याच्या मैदानामध्ये या ठिकाणी तृतीय क्रमांकाची मानकरी.
शेरे हिंदुस्तान किताबासाठी दोन नंबरचा मानकरी भव्य आणि दिव्य मैदानातील दोन नंबरचा मानकरी तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी संत बाळूमामा प्रसन्न मुरलीधर शेंडगे चितळी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये दुसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली संत बाळवा प्रसन्न मुरलीधर शेंडगे चितळीकरांचा बब्याडो आणि त्यांच्याबरोबर पळाला तानिष तनिष्का सागरराजे गाडगे मुरुम आणि ओमकांत शिंदे मुरुमकरांचा फोर बाय फोर कबाली. कबाला आणि बब्या आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी शेर हिंदुस्तान किताबाचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी.
आणि भव्य आणि दिव्य शेरे हिंदुस्तान किताबाचा मानकरी एक नंबरचा मानकरी एक नंबरचा मानकरी तास क्रमांक सात मधून पळाली गाडी भोसले कृषी सेवा केंद्र विरवडे करवडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पहिला क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली गुड्डे रतन मागरे डोंबिवली सागाव, अक्षय राजेंद्र गिरी सातारा आणि अमित पिसाळ करोडीकरांचा बेवघाट एक्सप्रेस वजीर आणि त्याच्याबरोबर पळाला भोसले कृषी उद्योग समूह विरवडे आणि रील स्टार गिरिजाताई कराडकर यांचा शंभो. सुंदर गाडी पळवली मामा ड्रायव्हर विरवडेकरांनी शंभो आणि बेवघाट एक्सप्रेस वजीर आजच्या या शेर हिंदुस्तान दोन हजार चोवीस मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं बळीराजा प्राणी बैलगाडी शर्यत बचाव समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आपला मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी मैदानामध्ये सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल आपल्या या ठिकाणी पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद.